नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे बघा. चला तर आज बघा आपण मस्त हिरव्या कलरची पिवळी अशी उसळ बनवणार आहोत. उसळ बघा सर्व मिक्स उसळ आपण घेतलेली आहे, एकदम मोकळी मोकळी, आणि उसळ धुवून घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर आता त्या उसळीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा त्याच्यासाठी प्रथम घेतले आपण कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर धने आणि जिरे, थोडा लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण टमाटे घेतलेले आहे, थोडं मीठ आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि फोडणीसाठी कांदा, थोडेसे शेंगदाणे आणि हा कढीपत्ता. तर बघा हे साहित्य आपण घेतलेले आहे. पिवळी मस्त उसळ आपण बनवणार आहे हिरव्या कलरची आज. तर चला आता आपण बनवत आहोत. चला आता आपण दाखवत आहे तुम्हाला त्याच्यासाठी मसाला ग्रीन कलरचा कसा काढायचा. तर हे बघा आता हे उसळीला घेतलेलं साहित्य उसळ बनवण्यासाठी हे मी तुम्हाला दाखवलं आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरात लवकर तुम्हाला घेऊन येणार आहे. तर आपल्या सर्व रेसिपी या साध्या आणि सिंपल राहणार आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता याच्यात आपण कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपण आता शेंगदाणे टाकणार आहोत आणि हे बघा लसण जिरे हे बी टाकणार आहोत आणि हे मीठ बी टाकणार आहोत. आता याचं मिक्सरमध्ये छान असं वाटण आपण करून घेणार आहोत. चला आता मिक्सरमध्ये वाटण करते आणि हा कांदा आपण कापून ठेवलेला आहे. हा कांदा टमाट्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत हा फोडणीसाठी. तर चला आता मी वाटण कर. तर हे बघा असं मस्तपैकी आता हा ग्र ग्रीन मसाला आपला वाटाय झालेला आहे. तर तुम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. तर चला आता आपण मस्त अशी उसळ बनवणार आहे. हे एक मसाल्याचं पाकिट घेतलेलं आहे आता आपण. आणि हे बघा आता उसळ कशी बनवतात पिवळी शेंगदाणे लावून मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणी चला आता आपण बघू बनवताना. तर हे बघा मैत्रिणींनो, प्रथम आपण थोडं तेल टाकलेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे. असा मस्तपैकी कढीपत्ता आपण हलवून घ्यायचा आणि त्या तेलामध्ये आपण कांदा आणि कांदा आणि टमाटा असं मस्त टाकणार आहोत. तर मस्तपैकी हे बघा मैत्रिणींनो, मस्तपैकी आपले टमाटे आणि कांदा असं छान असं लाल आणि चांगल्यापैकी असं ते परतत आहे. परतत आहे म्हणजे फोडणी बसत आहे कांद्याची चांगली. तर आता आपण त्याच्यात काय टाकणार आहोत दुसरं, हा मसाला आणि हे बघा लाल तिखट, चवीनुसार लाल तिखट आणि थोडी हळद आणि हे मीठ. आता मस्त असं हलवून घेऊया. आता हे छान असं आपण हलवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बघा कशी छान अशी तरी बसलेली आहे. तर हा मसाला हे बघा असं मस्तपैकी असं फ्राय करून घ्यायचा. मसाला चांगला फ्राय झाला, चांगला गदा गदा शिजला तर कोड्यास असं कोणचं बी एकदम खायला चवदार आणि एकदम मस्त लागतं. आणि मसाला परवत परतवताना त्याच्यामध्ये मीठ अलबट टाकायचं. तर आता ही बघा पिवळ्या कलरची उसळ आपली शेंगदाणे लावून किती छान अशी बनत आहे. तर आता हा पा मसाला आपला असा मस्त शिजलेला आहे. एकदा आपण चांगलं पुन्हा हलवून घेऊया. मस्तपैकी आता हा मसाला आपला शिजत आहे. छान असं असं वाटतं उसळ किती खावा अशी मस्त तरी आलेली आहे उसळीवर. हे बघा छान अशी तरी आलेली आहे. आता उसळीमध्ये मैत्रिणींनो ए मसाल्यामध्ये आता आपण उसळ टाकणार आहोत. आता ही उसळ मस्त अशी हलवून घ्यायची, अशी सगळे अशी हलवून घ्यायची छान अशी. आता ही उसळ मस्त हलवली ना आपण. आता उसळीमध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आता परत एकदा आपण हलवणार आहोत. कोथिंबीर वरून नाही टाकायची, कारण आपण कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. आता आपली ही उसळ मस्तपैकी शिजणार आहे. हे बघा साधी आणि सोपी आपली शेंगदाणे लावून पिवळी उसळ आपण बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा चला आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत उसळ शिजण्यासाठी. तर झटपट आणि चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त उसळ आपली तयार होते पिवळ्या कलरची शेंगदाणे लावून. मैत्रिणी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. साधे आणि सोप्या आपल्या रेसिप्या राहणार आहे गावाकडच्या. तर चला आता उसळीवर आपण झाकण ठेवणार आहोत. एकदा हलवून घेऊया. हे बघा, तर मस्तपैकी छान अशी शिजणार आहे आपले उसळ. बघा मैत्रिणी, आपली उसळ अशी मस्त अशी शिजत आहे. हे बघा, गदा गदा आणि मस्तपैकी छान अशी शिजत आहे. तर बघा आता थोडीशी राहिली, अशी चांगली आपण हलवून घेऊया. हे बघा अशी बघूया. तर हे बघा आपली उसळ मस्त अशी छान चमचमीत आणि झमझमीत अशी उसळ तयार होत आहे आपली. तर मैत्रिणी आता थोडीशी राहिली आपली बाकी, तर थोडीशी आपण झाकण ठेवणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आपली उसळ तयार झालेली आहे. म मस्त अशी छान अशी झणझणीत आणि पिवळ्या रश्याची एकदम भारी उसळ तयार झाली. तर आता आपण गॅस बंद करणार आहे. ग्लास गॅस थोडा स्लो करणार आहोत. तर आपली उसळ ही तयार झालेली आहे. साधी आणि सोपी पिवळ्या मसाल्याची उसळ आपण बनवली आहे शेंगदाणे लावून. तर चला मैत्रीण, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणी, मस्त पिवळ्या कलरची उसळ झणझणीत आणि चमचमीत आपली तयार झालेली आहे. तर बघा उसळ मस्त अशी उसळ आपण तयार केलेली आहे. चला मैत्रिणी, आता आपण उसळ भात खाऊया. हे बघा, हे बघा. चला आता आपण उसळ भात आणि मस्त थाळीचं जेवण खाऊया. पोळी आणि कांदा आणि उसळ आणि भात, साधं सिंपल आपलं जेवण, आरोग्याला चांगलं असणारं मोडाची उसळ पिवळ्या कलरची. तर आता आपण बघा साधं सोपं जेवण बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मस्त अशी चमचमीत उसळ.